वळतोय अजून एका महत्त्वाच्या बातमीकडे. अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र अधिक तीव्र होताना दिसतंय. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकतंय. रायगड आणि रत्नागिरीला जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. तर त्याचबरोबर कोकण किनारपट्टी लगत असणाऱ्या मुंबई, पालघर, ठाणे त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग या जिल्ह्याला देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. महाराष्ट्राचे किनारपट्टी आणि गुजरातच्या किनारपट्टीमध्ये मासेमारी करण्यासाठी न जाण्याचा इशारा हवामान विभागाकडून जारी करण्यात आलाय.
आलेल्या निरीक्षणानुसार दक्षिण कोकण गोवा किनारपट्टीच्या जवळ पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा क्षेत्र तयार झालं होतं ते पुढच्या छत्तीस तासामध्ये अजून तीव्र होऊन ते इंटेन्सिफाय होईल आणि त्याची आगेकूच ही उत्तरेला असेल. ह्याच्या अनुषंगामध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण किन कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. ह्या वेळेला वाऱ्याचा वेग पस्तीस ते चाळीस किलोमीटर इतका असू शकेल. काही ठिकाणी तो साठ किलोमीटर इतकासुद्धा जाण्याची शक्यता आहे. सोबतच मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला पडण्याची शक्यता आहे. मच्छीमारांना चेतावणी दिली जाते की येत्या दोन ते चार दिवसामध्ये गुज.